हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पण अजूनही आम्ही फ्रेश झालेलो नाही आहे, स्वराज फ्रेश झालेले नाही. तर चला, स्वराज काय करतोय बघा. काय करतो बेटा तू? काय करतो? विमान बघतोय. स्वराज बघितलं का? पेपरमध्ये विमान शोधतोय आणि पेपरसुद्धा वाचतोय. आणि तो पण कोणता पेपर आहे पाहिला का? फक्त बघा पेपर कोणता आहे,
बस
इंग्लिश पेपर.
बैगन.
त्याच्यामध्ये विमान शोधतोय तो. सापडलं का विमान? त्याला विमान खूप आवडतात म्हणून हे बघा समोरच एक त्याच्या आईने सरकारांनी आणलेलं आहे विमानाचं कॅलेंडर. आणि तो बघा.
आपा निमान
हा काय काय विमान आणायचं?
आपा निमान
हो बरं ठीक आहे.
आपा निमान
आहे ना बेटा आपल्याकडे हेलिकॉप्टर आहे, विमान आहे. अजून आणायचं का?
अजून तिथं फेर देत आणायचे दुकानातून दुकानातून आणायचे.
बरं ठीक आहे. हम्म. हो हात जोडून नमस्कार करा. नमस्कार,
नमस्कार,
राम राम.
राम राम.
हेलो दोस्तों, नमस्कार.
नमस्कार.
कुठं जायचं आपल्याला?
बिस्किट आणायला.
अरे बापरे, स्वराजला बिस्किट पाहिजे आणि आता बिस्किट आणायला आम्हाला आता दुकानात जावं लागेल. चला.
एकिन एकिन खायचे.
आईस्क्रीम? अरे बाप, आईस्क्रीमने दात किडतात ना बेटा, आईस्क्रीम नको ना, बिस्किट आणू ना आपण, चालेल ना?
दात खळ कोतो त्याचा दात खळ कोतो
हा काय? हो, दात खराब होतात नाही का आईस्क्रीमने. चला मग बिस्किट आणायला जायचं.
एकिन खाय
अजून काय आणायचं तुला? अजून काय आणायचं?
गाई.
गाडी. गाडी आहे आपल्याकडे, खूप गाडी आहे. अजून अजून हा अजून काय आणायचं?
अजून धंदा गाई आणायची.
काय आणायचं?
धंदा गाई.
घंटा गाडी. कचरा टाकायची घंटा गाडी. हो चलो,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
A few moments later.
चप्पल घाला. चला.
तो गायची नाही तो तो
हा ते नाही घालायची गरज, बूट नाही घालायची गरज, चप्पल घाला.
हा बायचा.
हम्म, चप्पल घाला.
अजून अजून
मला चप्पल देतोय?
दय आपण
मला पण देतोय का? Thank you, thank you बेटा, thank you, welcome.
bye. Welcome.
Okay.
आता चप्पल काय
बघितलं ना, स्वराजने मला चप्पल दिली आणि चला म्हणतो तो पण. चला दुकानात जाऊया.
चलो.
चला दुकानात.
बिस्किट आणायचं, बिस्किट आणायची.
आजीने टाटा कर.
बाय.
दुकानात चालू मग.
दुकानातून.
बिस्किट आणायला. फायनली आम्ही दुकानात चाललोय बिस्किट आणायला. कुठं चाललो आपण?
पैसा पैसा पैसा
कुठं चाललो आपण? पैसा पैसा तर नाही आपल्याकडं. मग आता उघडलंय का नाही काय माहित, गाडी तर दिसतीये, उघडला असेल I think, पण असेल. आता झाले वाटतं पिंटो. हा उघडलंय उघडलंय पिंटो भाऊ दुकान उघडलंय. ए दुकान उघडलंय.
आपा बिक्की घ्यायचे आपा.
बिस्किट घ्यायचं काय? कोणतं बिस्किट घ्यायचं? वा काका बाप्पा करताय ना? बाप्पा करताय काका. याच्यातून काय घ्यायचं? इकडून काय घ्यायचं बेटा? हा काय काय घ्यायचं? बिस्किटच घ्यायचं. बर, एक बिस्किटचा पॅकेट द्या आता.
बोलतो टॉप.
हा नाही नाही हा एक टॉप द्या आणि एक हा द्या, क्रीमचा द्या, ऑरेंज
हा हा ऑरेंज पाचवाला
आपा आपा आपा
पाचवाला. दोन द्या, दोन.
टॉप.
आपा
एक ऑरेंज द्या पाचवाला आणि क्रॅक जॅक द्या एक पाचवाला.
आपा घे ना घे ना.
हो बेटा घेतो. नाही काय तुलाच घेतोय पिंटू भाऊ देताय ना? धन्यवाद.
हर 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 महादेव.
बस बस बस. आजचे समाचार एवढेच होते. आपण काय काय घेतलं? दूध, बिस्किट, अजून अजून काय घ्यायचं? अजून काय घ्यायचं?
घे ना आपा घे.
बरं ठीक आहे. पिशवी चॉकलेट कोणी दिलं तुला?
ओम नमः.
मामा ना
काकांनी दिले ना? काकांना thank you म्हण.
सांगतो.
पिंटू
ते उद्या म्हणलं तरी चालेल.
काकांना सेकंड दे, सेकंड दे काकांना.
हर हर महादेव.
हर हर महादेव. हो काय काय सही घेतला, सही घेतला. बरं चला आता घरी जाऊ आपण. काकांना पैसे देऊ पहिले आणि मग घरी जाऊ. ऑफिसला गेले ना बेटा? काय घेतलं दाखव तू, काय घेतलं?
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
बिस्किट घेतलंय स्वराजला, आता आनंद झाला. हा
नाही का काय जायचं ते का?
काय कुठं जायचंय? शाळेमध्ये? शाळेचं गेटच खुल्ला नाही अजून, शाळेत नंतर जाऊ. पहिला आता घराकडे, पहिलं घरी. फायनली घरी आलोय आम्ही. आता स्वराजला मस्त आंघोळ घालतो, फ्रेश करतो, मग मिलेंगे ब्रेक के बाद.